ते स्क्रीनसाठी आजकाल चष्मा वापरायचा सल्ली सल्ला दिला जातो, तर ते किती फायदेशीर ठरू शकतं? डोळे कोरडे पडणं.
मा- मी त्याच्यावर बराच अभ्यास केलेला आहे. मला असं वाटतं की ते एक ते प्युअर थोतांड आहे.
अच्छा.
त्याचं कारण आहे की ज्या स्क्रीन्स आपण वापरतो त्यातनं एवढा ब्ल्यू लाईट येत नाही किंवा एवढे ब्ल्यू रेज येत नाही की जे तुमचा रेटिना डॅमेज करतील. त्याचं प्रमाण खूप कमी असतं. हे फक्त ऑप्टिशियन्स हा सल्ला देतात असं माझं म्हणणं आहे, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. मी सहसा पेशंटला हे चष्मे प्रिस्क्राईब करत नाही. त्याचं दुसरं कारण असं आहे की मी शाळेतली मुलं पाहिली ज्यांची पॅरेंट्स त्यांना हे चष्मे घेऊन देतातच देतात, त्याचा गैरफायदा मुलं असे घेतात की हा चष्मा लावला म्हणजे मला आता काहीच साईड इफेक्ट होणार नाही, मी किती वेळ मोबाईल किंवा लॅपटॉप वापरू शकतो, असा त्यांचा एक गोड गैरसमज होतो आणि परत ते या सायकलमध्ये जातात आणि त्यांना डोळ्यांचे आजार व्हायला लागतात.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे ह्या चष्म्यावर अवलंबून किंवा राहूच राहूच नाही. त्यांचा तसा दुष्परिणाम काही नाही, पण त्यांचा फायदाही असा विशेष काही नाही आहे.
हं, हं.
फक्त तो चष्मा घातल्यामुळे आपला गैरसमज होतो की आता मला डोळ्याचा आजार होणारच नाही किंवा ड्रायनेस होणार नाही आणि पेशंट मग किंवा आपण ते गॅजेट्स वापरायला लागतो प्रमाणाच्या बाहेर.